माननीय अध्यक्ष मोदय या ठिकाणी अंतिम आठवडा प्रस्ताव आणि ज्या काही एकत्रित अशा सगळ्या आपण चर्चा या ठिकाणी केलेल्या आहेत त्या चर्चेमध्ये सन्मान्य श्री नाना पटोलेजी श्री मिहीर कोटेचा श्री मंगेश कुडाळकर श्री किरण लामटे श्री रोहित पवार श्री कैलास पाटील श्री बाबासाहेब देशमुख श्री अमीन पटेल श्री लता पडसड श्री दिलीप लांडे श्री रामण खोसकर श्री अरुण खान श्री रोहित पाटील श्री शरद सोनावणे श्री हेमंत ओगले श्री सुमित वानखेडे श्री बाबूराव कदम कोहळीकर श्रीमती सना मलिक सर्व श्री बाबासाहेब पाटील प्रवीण दटके अभिजित पाटील साजिद पठाण राजेश मोरे गजानन लवटे अनंत नर महेश सावंत प्रवीण स्वामी चरण चरणसिंग ठाकूर भास्करराव जाधव सुरेश धस, रमेश बोरनारे शंकर मांडेकर विकास ठाकरे जितेंद्र आव्हाड अबू आझमी नितीन देशमुख देवराव भोंगळे नितीन राऊत आनंद तिडके राजकुमार बडोले सुनील प्रभू विक्रम पाचपुते चंद्रकांत नवघरे संजय मेश्राम आणि जयंतराव पाटील अशा जवळपास शेहेचाळीस सन्मान्य सदस्यांनी यामध्ये सहभाग घेतला खरं म्हणजे प्रस्तावाची ओपनिंग बॅटिंग नानाभाऊ पटोलेंनी केली आणि नेहमीप्रमाणे शेवटचे आले तरी ओपनिंग बॅट्समन सारखंच आमच्या जयंतरावनी देखील त्या ठिकाणी बॅटिंग केली अनेक मुद्दे या सभागृहामध्ये मांडले गेले खरं म्हणजे एका उत्तरामध्ये सगळ्यांच्या सगळ्या प्रश्नांना उत्तर देणं हे शक्य नाही पण त्यातल्या काही धोरणात्मक बाबींवर निश्चितपणे प्रकाश टाकण्याचा किंवा त्याच्यावर बोलण्याचा प्रयत्न मी करणार आहे खरं तर आपल्या प्रत्येक निवडणुकीनंतर नागपूरला होणारं जे अधिवेशन असतं ते एक प्रकारचं अंतरिम अशा प्रकारचं अधिवेशन असतं कारण या अधिवेशनामध्ये आपण प्रश्नोत्तरं ठेवत नाही कारण त्याच्याकरता आपला जो कालावधी नसतो स्टॅट्युटरी नोटीस देण्याचा त्यामुळे मुख्यत्वे आपण या अधिवेशनामध्ये पुरवणी मागण्या आल्या पाहिजेत याकरता बिझनेस आपण एक छोटा बिझनेस या ठिकाणी करतो आणि म्हणून गेले सात दिवस आपण हे अधिवेशन या ठिकाणी चालवलं आणि बऱ्याच गोष्टींवर चर्चा झाली खरं म्हणजे आमच्याकरता जरी हे सरकार या ठिकाणी नव्याने आलं असलं तरी देखील गेल्या अडीच वर्षामध्ये सरकारने केलेल्या कामाचं कंटिन्युएशन म्हणजे त्याच सरकारने ज्या कामांची मुहूर्तमेढ ठेवली आहे जी कामं हातामध्ये घेतली आहेत ती आता गतीने पूर्णत्वास न्यायची या दृष्टीनं मी असं समजतो की त्याचे कंटिन्युएशन म्हणून या सरकारकडे मी पाहतो आणि खरं आहे की कदाचित जबाबदाऱ्या बदलल्या आहेत अडीच वर्षापूर्वी जी जबाबदारी शिंदेसाहेबांकडे होती ती माझ्याकडे आली जी आहे जी जबाबदारी माझ्याकडे होती ती शिंदे साहेबांकडे गेली आहे पण या जबाबदाऱ्यांपेक्षाही सामूहिकदृष्ट्या गेल्या अडीच वर्षात आम्ही घेतलेले जे महत्वाचे निर्णय आहेत विशेषतः या विदर्भ मराठवाड्यासारख्या मागास भागाचं ट्रान्सफॉर्मेशन करण्याकरता ज्या योजना हातामध्ये घेतलेल्या आहेत त्या योजना पूर्णत्वाला न्यायच्या या दृष्टीनं या सरकारचं कामकाज आम्ही सुरू केलंय आज आपण बघितलं तर खरं म्हणजे अनेक वर्ष त्या बाजूला बसून मागण्या केलेल्या आहेत धोरणात्मक विषय देखील मांडले आहेत आणि माझा नेहमी हा प्रयत्न असतो की जे आपण तिकडे बसून बोललो इकडे आल्यानंतर आपल्याला पूर्णत्वास नेता आलं पाहिजे आणि त्याकरता प्रामाणिकपणे प्रयत्न देखील मी करत असतो आणि म्हणूनच जयंतरावनी त्यांचे आभार मानेन त्यांनी ठीक आहे कुठलेही डॉक्युमेंट असो ते आमचं असो कोणाचंही असो पण महत्वाचे मुद्दे आपण आठवण करून दिले आम्हाला खरं म्हणजे एकोणीस साली सरकार आमचं आलं होतं पण ठीक आहे काय करणार नाही तुम्ही सरकार तयार केलं त्यामुळे जयंतराव एकोणीसला जाहीरनाम्याचा विचार केला, केला। तर तुमच्या जाहीरनाम्याचा करावा लागेल पहिली अडीच वर्ष तुमचं सरकार होतं आमचं नव्हतं आम्ही तर मग वेगळ्या परिस्थितीमध्ये सरकार तयार केलं आणि मग आम्हाला माहिती होतं की पुन्हा निवडून यायचं असेल तर ट्वेंटी ट्वेंटीची मॅच खेळावी लागेल आणि म्हणून सगळे बॅट्समन मैदानात उतरवले आणि अशी बॅटिंग केली की आम्ही विश्वचषक जिंकलो आणि चॅम्पियन म्हणून या भागामध्ये आलो म्हणूनच मला असं वाटतं की आज या निमित्ताने खरं म्हणजे अनेक वेळा अपेक्षा असते हे तुम्ही पाठवले इंटरनेट वरन काढलेलं आहे तुम्ही ते चुकीचं आहे मी सांगतो काय केलं होतं कारण सांगतो की जयंतराव दोन हजार चौदा साली मी एक विजन डॉक्युमेंट तयार केलं होतं आणि दोन हजार एकोणीस साली त्या विजन डॉक्युमेंटमधलं काय काय पूर्ण केलं याचं डॉक्युमेंट प्रकाशित केलं होतं ते दोन्ही मी तुम्हाला पाठवेन